माता जगदंबा, सद्गुरू संत सेवालाल महाराज, सेवालाल महाराजांचे अवतारी, बंजारा समाजाला दिशा देणारे, बंजारा समाजाला जनजागृती करणारे, अंधश्रद्धेतून उजेडात आणणारे महान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी रामराव बापूजी यांच्या जयंती व गुरुपूजनाचा हा कार्यक्रम या तीर्थक्षेत्र महान पवित्र भूमी पोहरादेवी इथे दरवर्षी होत असतात. हे गुरुपौर्णिमेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथं गुरुपूजाचे दर्शन घेण्यासाठी गुरु शिष्य हे तर येत असतात, पण या यात्रेला स्वरूप म्हणजे या आपल्या परिसरात, आपल्या विदर्भात, काही मराठवाड्याच्या काही भागात हे जेव्हा काही काळात, काही वर्षापूर्वी आपल्याला जेव्हा शेतकरी सगळे पीक पाणी शेतात सगळं बिया टाकून बसलेले असतात, पण निसर्गराजाच्या प्रकोपाने आपल्याला त्यांना वरुण देवताची कृपा होत नव्हती. त्याचे साकडे हे महान तपस्वी रामराव बापूच्या चरणी घेऊन सगळे काही लोक येत होते. त्यांच्या या आशीर्वादाने हे सगळं वरुण वर्षाव होऊन इथे हरवर्षी जेव्हा बापूजी होते त्यावेळेस या पोहरादेवीमध्ये जेव्हा गुरुपौर्णिमेचा प्रसाद घ्यावा तेव्हा आपल्या या सगळ्या परिसरात वरुण राजाचा वर्षाव होऊन त्यांना संतुष्ट मिळत होती. त्या माध्यमात हे यात्रेचं स्वरूप इथे झालेलं आहे. या भगवान या ज्या धरती, या भारतभूमीला एक कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशाला शेतकरी ह्या सगळ्यांचा पोशिंदा आहे. भगवान रामराव बापू यांनी आई मर्यामा जगदंबा देवी सेवादास महाराज यांना प्रार्थना करायची आणि यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊन या शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांना सुखरूप ठेवावं, किसानाला सुखरूप ठेवावं यासाठी प्रार्थना करून.